महाराष्ट्र शासनाने डिजिटल मीडियासाठी शासकीय जाहिराती देण्याचे परिपत्रक काढल्याने कोल्हापुरातील डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दसरा चौक येथे साखर पेढे वाटून आनंद व्यक्त केला. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून डिजिटल मीडियाला राज्यमान्यता मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू होते. संघटनेचे अध्यक्ष राजा माने यांचा सरकारकडे याबाबत पाठपुरावा सुरू होता. या पाठपुराव्याला यश आले असून राज्य सरकारने डिजिटल मीडियासाठी अधिसूचना जारी केली आहे.
राज्य शासनानं राज्यातल्या डिजिटल मीडियाला जाहिराती देण्यासंदर्भातली मार्गदर्शक सूचना जारी केलेली आहे की ज्या माध्यमातून राज्यातल्या डिजिटल मीडियाला राजमान्यता मिळते आणि या राजमान्यतेला निश्चितच समाजाकडून आणि डिजिटल पत्रकारांकडून चांगल्या पद्धतीनं त्याचं स्वागत होणार याबद्दल शंकाच नाही.
डिजिटल मीडियाला राज्यमान्यता मिळाल्याने कोल्हापूर जिल्ह्यातील संघटनेच्या पदाधिकारी आणि सभासदांनी शहरातील दसरा चौक येथे साखर पेढे वाटून आनंद व्यक्त केला.
सन्माननीय माने साहेबांनी आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं शासनाकडे पाठपुरावा केला आणि त्याचं फलित म्हणून राज्य सरकारनं डिजिटल मीडियाला राज्यमान्यता देतानाच शासकीय जाहिराती मिळाव्यात यासाठी अधिसूचना जारी केली. तीन जूनला अधिकृतरित्या त्याची घोषणा करण्यात आली. खरं तर डिजिटल मीडियात काम करणाऱ्या सर्व पत्रकारांच्या वतीनं राजा माने साहेबांचं आणि राज्यमान्यता देणाऱ्या राज्य सरकारचं आम्ही डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर शहर आणि कोल्हापूर जिल्हा शाखेच्या वतीनं अभिनंदन करतो आणि डिजिटल मीडियातील पत्रकारांना हा ऐतिहासिक निर्णय निश्चितच प्रेरणादायी आणि ऊर्जा देणारा ठरणार यात काही शंका नाही.
यावेळी जिल्हा उपाध्यक्ष दीपक मांगले, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील, राज्य सचिव तेजस राऊत, राज्य कार्यकारिणी सदस्य रितेश पाटील, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सायली मराठे, शहराध्यक्ष अझरुद्दीन मुल्ला आदींसह संघटनेचे पदाधिकारी आणि सभासद उपस्थित होते. पेपेनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.